नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोजच्या व्हिडिओच्या अपडेटसाठी बघूया आजचे सोयाबीनचे बाजारभाव. आज दिनांक एकोणावीस मे दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे बुलढाणा येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी आज आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सरसंदर आहे चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत दर आहे चार हजार तीनशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे बुलढाणा येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.